नमस्कार, आम्ही आता पाचवीचे विद्यार्थी. आम्ही आज नाटिका सादर करून दाखवणार आहे. नाटिकेचे नाव आहे बंडूची इजार. धन्यवाद.
नमस्कार. बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू होता. त्याने त्याने घरच्यांसाठी कपडे व स्वतःसाठी इजार शिवली. धन्यवाद.
नमस्कार, मी आहे बंडू. चला, धोंडू मामाने इजार शिवली असेल, घेऊन येऊया. धोंडू मामा, आहो धोंडू मामा, इजार शिवली का?
काय हो? हा हा, धरा. घालून तर बघा.
नका नका, मला आता लेट होतो.
पैशांचं?
उद्या बघू, खात्यावर लिहून घ्या. अरे अरे, इजार तर चार बोट लांबच झाली. धोंडू मामाक परत जायचं म्हणजे नको नको. अग अ आह, ये इजार चार बोट लांब झाली या, टाके घालतीस का?
नाही अहो, मला किती सकाळी सकाळी किती काम आहे. नीताच्या शाळेत जायचंय, स्वयंपाक करायचे. तुमच्या बहिणी तुमची बहीण तरी रिकामीच बसते, तिला जाऊन सांगा की.
सुभे, अगं सुभे, इजार जरा चार बोट लांब झाली आहे, टाके घालतीस का?
नाही दादा, मला केवढा अभ्यास पडला, आता कॉलेजची वेळ. तू आईला सांग की.
आई, अगं आई, इजार जरा चार बोट लांब झाली या, टाके घालतीस का?
ठेव तिकडं तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचे तुकडं पडताय.
सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती. ठेव तिला तिकडे.
कापलं पण दे. आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून कॉलेजला पाठवतो. मला दादाचे इतकेही काम करू नये का? मी दादाची इजार दुरुस्त करते. एवढा राब राबतोय पोरगा, पोराचं एवढंही काम करू नये, उगाचच खिरसळ आहे पोराला.
आपली इजार आपणच दुरुस्त करायला पाहिजे. इजार तर छोटी झाली.
अहो, मी सकाळी इजार दुरुस्त केली.
मी पण. अगं बाया, मी इजार चार बोटं कापली.
मी पण.
नमस्कार. अशा प्रकारे बंडूची इजार कापली गेली.
धन्यवाद.